राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका उपाध्यक्ष मोहनीश वसंत दोंदे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची गुरुवारी सायंकाळी भेट घेतल्यानंतर त्यांना देवळाली मतदारसंघाच्या देवळाली कॅम्प येथील रस्त्यांची दुरवस्थेबाबत निवेदन देत माहिती दिली. यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी संबंधित विभागाला आदेशित केल्यानंतर शुक्रवारी सायंकाळी चार वाजता काम चालू होणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं. देवळाली कॅम्प येथील रेस्ट कॅम्प रोड हा बावन्न खेड्यांना आणि नाशिक, सिन्नर, इगतपुरी तालुक्यांना जोडणारा आहे. या रस्त्यामुळे अनेकांना मणक्याचे आजार जडले आहेत. काही वर्षांपूर्वी एक महिला खड्ड्यात पडून तिला उपचारासाठी दाखल केलं, मात्र ती त्या अपघातामुळे दगावली. यावेळी स्थानिक नागरिकांनी देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाला मोर्चा आणला होता, तेव्हा तात्पुरता रस्ता दुरुस्त करण्यात आला. यंदा पाऊस चांगला झाल्याने रस्त्यांची दुरवस्था झाली असून त्याकडे ना आमदार ना खासदार यांचे दुर्लक्ष झाल्यामुळे नागरिकांना खड्ड्यांचा सामना करावा लागतोय. राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका उपाध्यक्ष मोहनीश वसंत दोंदे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची गुरुवारी सायंकाळी भेट घेतल्यानंतर त्यांना देवळाली मतदारसंघाच्या देवळाली कॅम्प येथील रस्त्यांची दुरवस्थेबाबत निवेदन देत माहिती दिली. यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी संबंधित विभागाला आदेशित केल्यानंतर शुक्रवारी सायंकाळी चार वाजता काम चालू होणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं.
खड्डे खूप झालेले, नागरिकांना त्रास होतोय, गाडी पण चालवायला त्रास होऊ राहिला आहे, ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. लवकराच्या लवकर तुम्ही दुरुस्ती करा.
आज भगूरला जाता जाता पुनश्च एकदा या रस्त्याने जात असताना तेच खड्डे दिसले म्हणून आज थांबलो. गेले अनेक दिवसापासून rest camp road, Deolali camp Bhagur या रस्त्याची अक्षरशः चाळण होऊन अनेक लोकांना हाताला फ्रॅक्चर झालं, पायाला फ्रॅक्चर झालं, पण शासनाला अजूनही काही जाग येत नाही. मी बॅनर लावले, पण आमदार या ठिकाणाहून जातात, आमदार त्याच्याकडे दुर्लक्ष करतात, जाणून बुजून दुर्लक्ष करतात की काय, असा मला प्रश्न पडतोय. कधी हा रेस्ट कॅम्प रोडचा प्रश्न मार्गी लागतोय असा जनतेच्या मनात प्रश्न निर्माण झाला आहे. तरी माझी शासनाला आणि राज्यकर्त्यांना विनंती, लवकरात लवकर हा रेस्ट कॅम्प रोडचा प्रश्न मार्गी लावा, अन्यथा इथली जनता तुम्हाला माफ करणार नाही आणि ह्या जनतेचा उद्रेक होऊ देऊ नका ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Uttar Maharashtra News Networkसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.